आपण आहोत वडज धरणावर. वडज धरणामध्ये अवघा 27% म्हणजे 25 ते 27च्या दरम्यान पाण्याचा साठा शिल्लक आहे. आपण धरणाच्या मध्यभागावर आता इथं आहोत. मोठमोठे दगड उघडे पडलेले आहेत. पाठीमागं आपण पाहतो जे धरणाचे मेन गेट आहेत ते सुद्धा पाण्याने तळ गाठलेलं आहे. वडज धरणामध्ये पाणी प्रचंड कमी होतंय, बाष्पीभवन अधिक प्रमाणामध्ये होतंय, प्रचंड उन्हाळा आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या धरणामध्ये प्रादेशिक जलजीवन मिशनच्या काही विहिरी खोदण्यासाठी बहुधा त्यांना परवानगी दिली का काय असा एक प्रश्न आहे. जलसंधारण विभागाने त्यांना अशा प्रकारची अनुमती दिली किंवा कसे, हा एक संशोधनाचा विषय आहे. वास्तविक धरणामध्ये अशा जलजीवन मिशनच्या विहिरी खोदणं कितपत योग्य माहीत नाही, याची परवानगी आहे नाही माहिती, परंतु तुर्ता तुर्त धरणामधलं पाणी प्रचंड कमी झालेलं आहे. पाण्याचा साठा दिवसेंदिवस कमी होतोय. मे महिना सुरू झालेला आहे, आज 2 तारीख आहे. अजून पूर्ण मे महिना म्हणजे जवळजवळ 28-29 दिवस, नंतर जून, जुलै म्हणजे जूनच्या मध्यानंतर पाऊस पडतोय का जुलैचे 15 दिवस उजडल्यावर पाऊस पडतोय माहीत नाही, परंतु या अगोदर जुलै महिन्यात पाऊस पडलेला आहे. उन्हाळा खूप आहे, पाण्याचं योग्य प्रकारे नियोजन होणं गरजेचं आहे. प्रचंड उन्हाळा असल्यामुळे पाण्याचं बाष्पीभवन मोठ्या प्रमाणात होतंय. यंदाच्या वर्षी उन्हाळा शेतकऱ्यांसाठी, शेतकऱ्यांच्या पिकासाठी, पिण्यासाठी पाण्याची कमतरता जाणवण्याची दाट शक्यता आहे. जलसंपदा विभाग म्हणतोय यंदाच्या वर्षी आम्ही पाणी कमी पडू देणार नाही. पाहूया यंदाच्या वर्षी जलसंपदा विभागाचं नियोजन कसं होतंय, शेतकऱ्यांच्या शेतीला यंदा पाणी मिळतंय का आणि शेतकऱ्यांना प्यायला पाणी मिळतंय का. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Wadaj.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.